नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Ishwarpur विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका महायुती म्हणून सर्व मित्रपक्षांना एकत्रित घेऊन लढवण्यात येणार असल्याची घोषणा माजी मंत्री व आमदार सदाभाऊ खोत यांनी केली आहे. राज्यात आणि केंद्रात महायुतीचे सरकार सत्तेवर असून परिसराचा थांबलेला विकास पुन्हा गतिमान करण्यासाठी मतदारांनी महायुतीच्या मत उमेदवारांना आशीर्वाद द्यावा असे आवाहन त्यांनी रेठरे हरणाक्ष जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांना केले आहे. भवानीनगर येथे आयोजित का कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात माजी मंत्री व आमदार सदाभाऊ खोत अध्यक्षस्थानी होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे SANGLI जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील म्हणाले, राज्यात आणि केंद्रात भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्रितपणे काम करत आहेत. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागाला जोडणारे रस्ते पूर्णत्वाकडे गेले आहेत. गावागावात पाणंद रस्ते बारा फुटाचे करण्याचा निर्णय झाला. पाणीपुरवठा योजना आणि वैद्यकीय सेवा ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्यात. ते पुढे म्हणाले, राज्याचे तीन नेते देवेंद्र भाऊ, अजितदादा आणि एकनाथ शिंदेसाहेब यांनी भगिनींशी असलेले नाते अधिक घट्ट केले. विविध योजना घराघरात पोहोचल्यात. आता ग्रामीण विकास आणि बेरोजगारीचा प्रश्न सोडवायचा आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यावं. या मेळाव्यात शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी उपसरपंच सयाजीराव मोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, माजी सरपंच धनंजय उर्फ दादासाहेब रसाळ, निवास पाटील, वाळवा तालुका राष्ट्रवादी महिला अध्यक्षा सुरेखाताई जगताप यांनीही मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाला संदीप सावंत, चंद्रकांत पाटील, यदुराज थोरात, माजी सरपंच पांडुरंग मोरे, माणिक जाधव, विशाल पाटील, अक्षय मोरे, दशरथ कदम, धनाजी मोरे, आनंदराव कळसे, डॉक्टर रमेश गोडसे, गणेश पवार, विशाल मोरे, शिरीष रसाळ, नंदकुमार मोहिते, राहुल मोहिते, जयवंत पाटील, शरद पाटील, डॉक्टर सचिन पाटील, सुभाष चव्हाण, गणेश हराळे, राहुल खराडे, शशिकांत साळुंखे, दिलीप लाड, जयवंत देसाई, सुनील पाटील, सुभाष जगताप, निलेश कांबळे, रामदास सरोदे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.